आगामी विधानसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत आपण लढवणार आहोत, माघार घेणार नाही. माघार घेतल्यास कायमचे राजकारण सोडीन, असे स्पष्ट प्रतिपादन एमआयएमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. एमआयएमकडे आपण उमेदवारीची मागणी केलेली आहे. तिसऱ्या आघाडीच्या हालचाली सुरू आहेत. पक्षाकडून उमेदवारी मिळू दे अथवा न मिळू दे, आपण विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे डॉक्टर कांबळे यांनी सांगितले. गेल्या 15 वर्षात मिरजेत बेरोजगारांना रोजगाराची संधी देणारा कोणताही प्रकल्प आणला नाही. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, छत्रपती शिवाजी महाराज रस्ता, नाना नानी पार्क, उद्यान, चांगले रस्ते, भाजी मंडई, पार्किंग, कृष्णा घाट यासारखे अनेक विकासाच्या योजना, प्रगतीच्या योजना राबवता येणे शक्य होते, परंतु राबवले गेले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन राजकारण केले जाते, मात्र त्यांच्या नावच्या क्रीडांगणाची, रस्त्याची कामे पूर्ण होत नाहीत. ख्वाजा शमना मीरा दर्ग्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला जात नाही, यामागचे कारण काय, असा सवाल डॉक्टर कांबळे यांनी केला. शासकीय दूध डेअरी पुनरुज्जीवित करण्याचे प्रयत्न केले नाहीत. सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच महापालिका यांच्याकडून त्यांना शासनाच्या विविध योजना माध्यमातून निधी मिळतो, त्यातून विकासाची कामे केली जातात. 2500 कोटीचा निधी दिल्याचे सांगितले जाते. हा निधी गेला कुठे याच्या खोलात आपण जाणार आहोत. बांधकाम तसेच महापालिकेकडून याबाबतची माहिती घेतली जाईल. ठेकेदार कोण, त्यांची जबाबदारी, उत्तरदायित्व काय, करार याबाबतचा तपशील मिळवणार आहोत आणि उच्च न्यायालयात संबंधित कामातील गैरव्यवहाराच्या चौकशीसाठी याचिका दाखल करणार आहोत, असे डॉक्टर कांबळे यांनी सांगितले. मिरजेच्या चौफेर विकासाचा विचार करून येथील तरुणांना रोजगार मिळावा, वैद्यकीय क्षेत्रासाठी आधुनिक रस्ते आणि इतर सुविधा मिळाव्यात, यासाठी आपण विधानसभेची निवडणूक लढवणार आहोत, असे डॉक्टर कांबळे यांनी सांगितले.
मी स्वतः MIM पक्षाची उमेदवारी मिरज विधानसभा मतदारसंघातून लढवण्यासाठी मागितलेली आहे. पण ह्या वेळेला तिसरी आघाडीसुद्धा महाराष्ट्रात तयार होण्याच्या दृष्टीनं कार्यरत आहे. मग ते राजरत्न आंबेडकर साहेबांचा रिपब्लिकन पक्ष असेल, बच्चू कडू असतील, राजू शेट्टी असतील, MIM असेल किंवा मनोजदादा जरांगे पाटील असतील, या सर्वांची मिळून जर तिसरी आघाडी झाली तर त्या तिसऱ्या आघाडीतून सुद्धा मला उमेदवारी मिळाली तर मी लढण्यास इच्छुक आहे. त्यात मला महत्त्वानं सांगायचं आहे की मी मिरज विधानसभा कशासाठी लढतोय. गेले 15 वर्ष मिरज विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी, मिरज शहरातील मतदारांनी उपऱ्या माणसाला सहन केलंय. आज मिरज विकासाकडून भकासाकडे गेलेली आहे. मिरजेसाठी, मिरज मतदारसंघासाठी 2500-3000 कोटी निधी आणून खर्च केला असं पालकमंत्री सुरेश खाडे सांगतायत, पण 3000 कोटी 2500 कोटी कुठं मुरलं हे शोध घेण्याची वेळ आहे. आज मिरजेतले रस्ते बघितले तर रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे शोधण्याची वेळ आलेली आहे.
मिरजेच्या कुठल्याही विकासाचं विजन या सुरेश खाडेंच्या डोळ्यासमोर दिसून आलेलं नाही. दुसरा मुद्दा, मिरजेमध्ये सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची विटंबना त्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणाच्या माध्यमातून केली जाते. आज त्या क्रीडांगणाला 5-6 कोटी रुपये खर्चून सुद्धा तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज रोडची सुद्धा 29 कोटी खर्चून सुद्धा आज खड्ड्यामध्येच तीच अवस्था आहे. आज मिरजेतला भाजी मंडईचा प्रश्न तसाच प्रलंबित पडलेला आहे. मिरजेमध्ये दुसरे विषय जर घेतले तर मिरजेतल्या नगरपालिकेच्या शाळा असतील किंवा मतदारसंघातल्या शासकीय शाळा असतील यांचा दर्जा अतिशय बिकट झालेला आहे. शाळांची जी काही विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे ती कमी झालेली आहे. मला या पालकमंत्री सुरेश खाडेंना विचारायचं आहे, 15 वर्षात तुम्ही ठेकेदारांना पोचण्यापलीकडे काय काम केलंय? मिरजेचा 2,500 कोटीमध्ये सिंगापूर झाला असता.